अघोर कल्पात आपण आतापर्यंत ऐकलं की रितू आणि मल्हार तिच्या मामाच्या वाड्यावर राहायला आल्यापासून इथे अमानवी आणि चमत्कारिक प्रसंग घडायला लागलेत. यावर उपाय आता फक्त पूर्व मामा सुचवणार होता. मामाने आपल्या पद्धतीनं वाडा न्याहाळला. पंचवीस वर्षांपूर्वी ज्या काकांनी आपल्या भावंडांना जीवे मारलं ते अघोरी म्हणून आसपास वावरतायत हे त्यांच्या लक्षात आलं. सगळं नीट होईल असं वाटत असतानाच मामा बेशुद्ध पडला. आता परिस्थितीवर चिडलेली रितू अलमारीतून प्रवेश करत भूतकाळात आली आणि मल्हार आणि अघोरीचं संगनमत बघून अवाक झाली. आता ऐकूया पुढे. नवनवीन bhaykatha आणि भूतांचे किस्से ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आता मल्हार आणि काका जिना चढून वरच्या मजल्यावर आले. तिथल्या अलमारीच्या खोलीत पोहोचले. काका मल्हारला समजावत म्हणाले,
ही अलमारी नीट बघ. हा भूत आणि भविष्याला जोडणारा दुवा आहे. गोष्टीतल्या राक्षसाचा प्राण पोपटात असतो तसा माझा प्राण या अलमारीत आहे असं समज. पोरांना फसवण्यासाठी माझी एक आभासी प्रतिमा या अलमारी पलीकडे फिरते आहे. ती प्रतिमा या अमावस्येपर्यंत भटकत राहील तोपर्यंत धोका आहे. नंतर मी त्या प्रतिमेला परत बोलवून नष्ट करून टाकेन. ही अलमारी तुझ्यासाठी देखील तितकीच महत्वाची आहे, लक्षात ठेव. तू मला हवा असलेला त्या पोरांचा रक्तामासाचा बळी इथवर आणलास तर ही अलमारी तुला हवं ते दान देईल. तुझ्या जे मनात असेल ते इप्सित साध्य करायला ही अलमारी तुला मार्ग दाखवेल. चल आता, आज मला तुला मोहिनी मंत्र द्यायचा आहे, ज्याचा उपयोग करून भविष्यात तुला एखाद्या व्यक्तीवर मोहिनी घालता येईल.
मल्हार आणि अघोरी वाड्याबाहेर पडले तसे मामा रितूला घेऊन अलमारीजवळ आले. रितू अजूनही धक्क्यातून सावरली नव्हती. मामा तिच्याकडे पाहत म्हणाले,
बाळा, जे झालं ते तर आपण थांबवू शकत नाही, परंतु भविष्यात होणाऱ्या गोष्टी आपण नक्कीच थांबवू शकतो. चल, इथे भूतकाळात फार वेळ रेंगाळत बसणं सध्याच्या परिस्थितीत धोकादायक आहे.
आता मामा आणि रितू अलमारीच्या दारातून पुन्हा ढकलले गेले आणि वर्तमानात परत आले होते. या क्षणी रितू विहिरीजवळ एकटीच उभी होती. बरोबर पूर्व मामा नव्हता. समोर अविनाश, मंदार, रीना पूजेची सामग्री घेऊन बसले होते. रितूला पाहून रीनाने तिला आनंदाने मिठी मारली.
रितू, अगं होतीस कुठे तू? इतके तास तुला आम्ही वेड्यासारखे शोधत होतो. मल्हार दादा पण गायब आहेत. मामांना पण अजून शुद्ध आली नाही. मग अविनाश दादा म्हणाले तसं तुझ्या सुरक्षेसाठी आम्ही ही पूजा करायला घेणार होतो, तर तेवढ्यात तू आलीच.
मामा अजून शुद्धीवर आला नाही? मग आपल्यासोबत भूतकाळात कोण आलं होतं?
हा विचार करून रितूच्या कपाळावर असंख्य आठ्यांचं जाळं पसरलं. कदाचित अविनाश म्हणाला तसा मामा सूक्ष्म देहाने माझ्यासोबत आला असावा अशी तिने स्वतःची समजूत घातली. रितू आता धीर गोळा करत म्हणाली.
मला अनेक गोष्टींचा उलगडा झालाय आणि काही गोष्टींचा उलगडा उद्या परवा होईलच. दोन दिवसांनी अमावास्येच्या रात्री आपल्याला आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. आता कुणीही मल्हारला शोधणार नाही. या सगळ्यामागे तोच आहे आणि करता करविता तो अघोरी साधू. आता फक्त पूर्व मामा शुद्धीवर यायला हवा. अमावास्येच्या रात्री जे काही होणार आहे त्याला सामोरं जाण्याची शक्ती आपल्यात नाही. तिथे पूर्व मामाची सिद्धी आणि त्याची भक्तीच आपल्याला वाचवू शकते आणि तीच या वाड्याला कायमचं भयमुक्त करू शकते. आणि त्यासाठीच मी अखंड महामृत्युंजयी जप करायचं ठरवलंय. मागे आईच्या आजारपणात मामाने हा जप केला होता, पण काही कारणामुळे त्यात व्यत्यय आला आणि आई वाचू शकली नाही. आता पूर्व मामासाठी मी हा जप करणार. तुम्ही सगळ्यांनी यात व्यत्यय येणार नाही याची काळजी तेवढी घ्या.
असे बोलून रितू मामाच्या खोलीत गेली. एक मुखी रुद्राक्ष घेऊन विहिरीजवळ परत आली. बादलीभर पाणी डोक्यावर घेऊन ओल्या अंगाने जुन्या देवघरात जप करत बसली. तिच्या पूजेत कुणीही व्यत्यय आणणार नाही याची काळजी आता मंदार घेणार होता. देवघराच्या उंबरठ्यावर तो ठाण मांडून बसला. अविनाशच्या डोक्यात काहीतरी विचार आला. त्याने घरातली फोन डिरेक्टरी शोधून काढली आणि त्यातून रावत काकांचा अर्थात मल्हारच्या वडिलांचा नंबर शोधून काढला. आता त्याने रावतांना फोन केला.
हॅलो काका, मी अविनाश, मल्हारचा पुण्याचा मित्र अविनाश. आम्ही इंजिनिअरिंगला एकत्र होतो बघा.
अरे अविनाश का? वा वा, किती वर्षांनी आवाज ऐकला तुझा. बोल रे, काय म्हणतोस? आज रस्ता कसा चुकलास? मल्हारऐवजी मल्हारच्या बाबांना फोन लागला की काय?
अगं ऐकतेस का? अबघ अविनाश.
का काका काका आधी प्लीज माझं ऐका.
आ
मी एक पत्ता पाठवतोय तुमच्या नंबरवर. तिथे तुम्ही आणि काकू नाही नको, काकू नको, फक्त तुम्ही या. पण ताबडतोब निघा काका.
अविनाश, अविनाश काय झालंय मल्हारला? हे बघ, मला नीट सांग. माझ्या मुलाच्या जीवाला काही धोका तर नाही ना? माझी सून तर ठीक आहे ना?
काका काका मल्हारला काहीच झालं नाहीये, परंतु त्याच्यामुळे इतरांच्या जीवाला धोका होऊ शकतो. तुम्ही आल्यावर सविस्तर बोलू. तुम्ही ताबडतोब निघा. मला फोनवर फार काही नाही बोलता येणार. ठेवतो.
इकडे गावाबाहेरच्या स्मशानात आता मल्हारही अंगाला भस्म फासून अधिष्ठानाच्या तयारीला लागला होता. रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात एखाद्या पेटत्या चितेतील राख आणून त्याचे पंचक आखायचं होतं. मग त्या पंचकाच्या पाच टोकांना मांस, मद्य, मत्स्य, अभिमंत्रित धान्य ठेवून सगळ्या गोष्टी सिद्ध करायच्या होत्या. मल्हार त्याचीच तयारी करत होता. अघोरी मात्र आता विमनस्क अवस्थेत दिसत होता. मल्हारने न राहून विचारलंच, बाबा आपण एवढ्या काळजीत का? हो, अनुष्ठानाची सगळी तयारी झाली आहे. रात्रीपर्यंत एखाद्याची चिता रचली जाईलच. आणि समजा कुणी मेलं नाही तर वाड्यात जाऊन पूर्व मामाला आणून जिवंत चितेवर ठेवणार, पण अनुष्ठानात विघ्न येऊ देणार नाही.
तुम्ही तरुण रक्ताचे शिष्य मूर्ख असता. तुला सांगितलं ना, सातवा बळी देखील निरागस जीवाचाच हवा. मग त्या पूर्वची चिता रचून आधीच्या सहा आहुती तुला वाया घालवायच्या आहेत का? पाच वर्षांपासून माझ्या सोबत आहेस, पण माझा शिष्य होण्याची लायकी आहे की नाही हा प्रश्न पडतो मला कधी कधी. तुझ्या नाकाखालून कोणीतरी तुझ्या बायकोचा गर्भ अदृश्य केला आणि तू शुंभासारखा बघत राहिलास.
आता मल्हार खजेल झाला. मान खाली घालून मंत्रजाप करत बसला. रात्री नऊच्या सुमारास एक प्रेत अंत्यविधीसाठी स्मशानात आणलं गेलं. मग सगळे सोपस्कार करून नातेवाईक मंडळी निघून गेली. आता मल्हार आणि काका चितेसमोर ठाण मांडून बसले. बाराच्या ठोक्याला त्यांना ताजी राख मिळणार होती. दोघेही आता कवटी फुटण्याची प्रतीक्षा करत होते. इकडे वाड्यावर नुकतेच निवृत्त पोलीस अधिकारी रावत येऊन पोहोचले होते. गाडीतून उतरून फाटकाजवळ येताना त्यांच्या स्मृतीपटलावर काही प्रतिमा भराभर येऊ लागल्या. हा झोपाळा, यावर बसून त्यांनी काकासाहेबांची चौकशी केली होती. याच अंगणात सहा डेड बॉडीजचा पंचनामा केला होता. हे तुळशी वृंदावन, ती विहीर, इथूनच फॉरेन्सिकचे सॅम्पल्स गोळा केले होते. संपूर्ण सर्व्हिसमधली सर्वात चमत्कारिक केस याच वाड्यात घडली होती आणि इन्स्पेक्टर रावत पंचवीस वर्षानंतर याच वाड्यात पुन्हा आले होते. अविनाश, मी आलोय.
त्यांनी अंगणातूनच हाक दिली. अविनाश आणि रीना धावतच बाहेर आले. रावत झोपाळ्यावरच बसले. रीना त्यांच्यासाठी पाणी घेऊन आली. अविनाशने आता गेल्या चौदा दिवसांची कहाणी क्रमवार सांगायला सुरुवात केली. कितीतरी वेळाने रावत झोपाळ्यावरून उठले आणि स्वतःला कसेबसे सावरत अविनाशच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, मल्हार इतका कसा वाहवत गेला रे. त्याला पूर्वीपासूनच पोलीस खात्यात यायचं नव्हतं. त्याला प्रसिद्धीचं भयंकर वेड होतं. कुठल्या कुठल्या स्पर्धांना जायचा आणि आणि हरला की घरात आदळआपट करायचा. मग मध्ये चॅनल काढायचं खूळ डोक्यात आलं. कुठल्या कुठल्या आडगावी अमावस्येच्या रात्री शॉर्ट फिल्म्स डॉक्युमेंटरी शूट करायचा. त्याचं जरा मन वळवावं म्हणून त्याला आग्रह करून शिकायला पुण्यात पाठवलं. म्हटलं तिथे नवीन वातावरणात रमेल, नवे मित्र होतील, प्रेमात वगैरे पडेल आणि मग हे खूळ जाईल. पण मला आज कळतंय की हे खूळ कधी गेलंच नव्हतं.
हो काका, इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाला प्रॅक्टिकल एक्झाम बंक करून हा एका ग्रुपबरोबर या गावात आला होता आणि तिथेच एका अघोरीशी भेट झाली असं म्हणाला होता. पुढे तो त्याचा शिष्य झाला. हा अघोरी दुसरा तिसरा कुणी नसून तुमच्या पंचवीस वर्षांपूर्वीच्या केसमधील संशयित आरोपी काकासाहेब कुलकर्णी होते. ही माहिती देखील हल्लीच कळली. मला आधी वाटलं तुमच्या बोलण्यातून कधीतरी या केसची माहिती त्याला मिळाली असावी आणि मग तो कुतूहल म्हणून या वाड्याच्या शोधात या गावात आला असावा. पण आता कळतंय की तो काकासाहेबांना आधीच भेटला होता. तर खरं तर याच गोष्टींचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी मी तुम्हाला इथे यायची तसदी दिली काका. सॉरी.
अरे माफी मागून मला लाजवू नकोस अविनाश. मला आता आठवलं, एकदा एकदा पुण्याहून मल्हार अचानक घरी आला आणि या वाड्यातल्या पंचवीस वर्षांपूर्वीच्या केसविषयी विचारायला लागला. मी कारण विचारलं तर म्हणाला की एक शॉर्ट फिल्म करायला त्या गावात गेला होता, तेव्हा वाड्याबद्दल कळलं आणि कुणीतरी इन्स्पेक्टर रावत केसचे तपास अधिकारी होते ही माहिती गावातल्यांनी दिली. म्हणून मी अंदाज लावला बाबा की ते तुम्हीच असाल. खरं तर मला तेव्हाच शंका यायला हवी होती, पण पुत्रप्रेमाने माझ्या डोळ्यांवर मीच पट्टी बांधून घेतली होती. मी उत्साह उत्साहात त्याला बरीच माहिती दिली. अरे अविनाश, मी तर बोलण्याच्या ओघात त्याला हेही सांगितलं होतं की सोमवार आता परदेशात असतो, पश्चिम आता मुंबईत असते आणि तिची तिची एकुलती एक मुलगी पुण्यात शिकायला आली आहे. खरं तर मल्हार इतकंच मीही तुमचा गुन्हेगार आहे अविनाश.
तुम्ही प्लीज असं बोलू नका. वेळ आली तर गुन्हेगार पकडायचा तुमचा अनुभव निश्चितच कामाला येईल. तुम्ही खचून जाऊ नका. या वाड्याचे, इथल्या मुलांचे, तुमचे, आमचे गतजन्मीचे काही ऋणानुबंध असतील कदाचित, म्हणून पंचवीस वर्षांनंतर ही इतिहासाची पुनरावृत्ती झाली.
तुम्ही थोडंसं खाऊन घ्या आता. एवढा प्रवास करून आलाय. वेळ आली तर उद्या रात्रभर लढा द्यावा लागेल. तेव्हा तब्येत सांभाळ. रितुवहिनी आत अखंड महामृत्युंजयी जप करतायत. आता फक्त उद्या रात्रीची प्रतीक्षा आहे.
देवघराच्या उंबरठ्यावर तिच्या सुरक्षिततेसाठी मंदार आणि तिला सोबत म्हणून रीना बसले होते. अविनाश या सगळ्यांवर लक्ष ठेवून अस्वस्थपणे चकरा मारत होता. मध्यरात्रीच्या सुमारास पूर्व मामाला जोरात ठसका लागल्यासारखं झालं आणि तो पलंगावर उठून बसला. अविनाशने धावत जाऊन मामाला पाणी पाजलं. राऊतांचाही डोळा लागला होता. आता त्यांनाही जाग आली. रावत लगबगीनं देवघराजवळ गेले आणि तिथूनच मोठ्याने ओरडले, रितू बेटा, अगं पूर्व शुद्धीवर आलाय, काळजी करू नकोस, बाहेर ये. रितूने सासऱ्यांचा आवाज ओळखला आणि अस्वस्थ मनाने कशी बशी बाहेर आली आणि
बाबा.
असा टाहो फोडत राऊतांच्या पाया पडली. रावत तिला सावरत म्हणाले, रडू नको सुनबाई, मी आलोय आता. मल्हारला आपण जन्माची अद्दल घडवू. अघोरीच्या सूचनेप्रमाणे मल्हारने राखेचं पंचक आखलं. त्याच्या एका कोनावर मांसाचे तुकडे, दुसऱ्या कोनावर कवटीत मत्स्य, तिसऱ्या कोनावर मद्याची बाटली आणि चौथ्या कोनावर अभिमंत्रित केलेले गहू ठेवले. पाचव्या रिकाम्या कोनावर काय ठेवायचं बरं हा विचार करत तो सामग्री शोधू लागला. मग त्याला आठवलं की या पाचव्या कोनावर त्याला त्याचं बाळ ठेवायचं होतं. त्याचं आणि रितूचं बाळ जन्माला येताच क्षणी याच कामासाठी बळी म्हणून ठेवायचं होतं. पण ते तर अचानक अदृश्य झालं होतं. मग आता? त्याने अघोरीकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. त्यावर अघोरी छद्मी हास्य करत म्हणाला,
आता तुझ्या पत्नीला इथे घेऊन ये. या पाचव्या कोणात मी तिच्याशी समागम करणार आणि मग भविष्यात जाऊन आमच्या संततीला इथे ठेवून त्याचा बळी देणार.
मल्हार आता रागाने लालबुंद झाला. त्याला अघोरीच्या नीच विचारांची घृणा आली. तो अचानक पंचकातून ताडकन उठला आणि अघोरीच्या दिशेनं चालत आला. अरे थेरड्या, तू काय बोलतोयस हे तुला तरी कळतंय का? तू माझ्या पत्नीशी समागम करणार, तेही माझ्या समोर? खरं तर माझीच बुद्धी फिरली होती. तुझ्या नादाला लागून मोहिनी मंत्र टाकून रितूला प्रेमात पाडलं. मग तुझ्याच सल्ल्याने मी आमच्या बाळाचा बळी द्यायला तयार झालो. पण तू नीच निघालास. तुझ्या गुरूंनी मला काल रात्रीच दृष्टांत दिला होता की तू मला दगा देणार आहेस, तेव्हा सावध राहा. तुझ्या या षडयंत्रात मी सामील असलो तरी मी रितूला तुझ्या हवाली कधीच करणार नाही. नको मला तुझी सिद्धी आणि प्रसिद्धी. या हव्यासापोटी मी सगळी नाती तोडली आणि स्मशानात भटकत राहिलो. जवळचे मित्र दुरावले, रितू दुरावली. माझं मूल जन्माला येण्याआधीच अदृश्य झालं. एवढ्या वर्षात कधी आईबाबांशी धड बोललो नाही. खरं तर आजच्या अनुष्ठानानंतर तू तुझ्या गुरूंनाही ठार मारणार आहेस हे तू सांगितलंस तेव्हाच मी सावध व्हायला हवं होतं. जो स्वतःच्या गुरूंचा विश्वासघात करू शकतो त्याच्यासाठी माझ्यासारखा शिष्य कसपटा समान आहे. तू तर मला कधीही चिमटीत पकडून फेकू शकतोस.
<laughs> हुशार आहेस तू, पण माझ्यापेक्षा नाही.
अघोरीने मल्हारला एका अदृश्य वेटोळ्यात जखडून ठेवले.
आता मलाच तुझ्या पत्नीला इथवर आणावं लागेल.
असं म्हणत अघोरी वाड्याच्या दिशेनं निघाला. इकडे पूर्व मामा शुद्धीवर आला होता. रावत, अविनाश, रीना, मंदार, रितू मामाच्या खोलीतच बसले होते. मामाच्या डोक्यात काहीतरी योजना होती. तीन गोष्टी प्रामुख्याने करायच्या होत्या.
एक, अनुष्ठानाचं पंचक उद्ध्वस्त करायचं. दोन, वरच्या मजल्यावरची अलमारी पेटून नष्ट करायची. तीन, स्मशानकालीची मूर्ती रक्ताचा अभिषेक करून पुन्हा शांत करून स्मशानात स्थापित करायची.
मामाने रितूच्या रक्षणासाठी तिला एक सिद्ध केलेला रुद्राक्षही दिला होता. आता अविनाश स्मशानकालीची मूर्ती घेऊन स्मशानाच्या दिशेनं निघाला. मंदार आणि रीना वरच्या मजल्यावर अलमारीकडे लक्ष ठेवणार होते आणि मामाचा इशारा होताच अलमारी पेटवून टाकणार होते. रितू, पूर्व मामा, रावत वाड्यातच योग्य वेळेची वाट पाहत बसले होते. मामाला आणि सासऱ्यांना चहा हवा म्हणून रितू स्वयंपाक खोलीत आली. चहाला उकळी येत असताना खिडकीतून कोणीतरी डोकावण्याचा भास झाला. तिने खिडकीकडे रोखून पाहिलं तर खिडकी पलीकडे आता अघोरी उभा होता. घाबरून तिच्या हातून चहाचं भांडं खाली पडलं. या आवाजाने मामा आणि रितूचे सासरे स्वयंपाक खोलीत धावले. तोपर्यंत अघोरी रितूला खांद्यावर टाकून घेऊन गेला होता. मामा वाड्याच्या फाटकाकडे धावले. त्यांनी अघोरीला रितूला उचलून नेताना पाठमोरं पाहिलं. पूर्व मामाच्या अंगाची लाही लाही झाली. मग रावतांच्या कारने ते दोघेही गावाबाहेरील स्मशानात पोहोचले. गाडीने त्यांना पंचवीस मिनिटे लागली, पण वास्तविक गाडीने हे अंतर केवळ सात मिनिटांचं होतं. हा अघोरीने तयार केलेला चकवा आहे हे मामाच्या ध्यानात आलं. मग त्याने त्याच्या कापडी बॅगमधून शंख काढला. कलकत्त्याच्या कालीमातेच्या पूजेत वापरतात तो पांचजन्य शंख त्याने कपाळाला टेकवला आणि सर्व शक्तीनिशी तो फुंकला. बघता बघता सगळे रस्ते पायवाटा गायब होऊन फक्त एकच वाट राहिली. त्या वाटेने ड्राईव्ह करत ते दोन मिनिटातच स्मशानात पोहोचले. नैऋत्य दिशेला ते पंचक आखलं होतं. त्याच्या उजव्या बाजूला मल्हारला तंत्रमंत्राने बांधून ठेवलं होतं. पंचकाच्या एका कोनावर अघोरी बसला होता आणि रितूला जबरदस्तीने बाहुपाशात घ्यायचा प्रयत्न करत होता. इकडे मल्हार ओरडत होता, विवळत होता, अघोरीला शिव्याशाप देत होता. मामाने ते सगळं पाहिलं आणि त्यांनी रावतांना इशारा केला. ठरल्याप्रमाणे रावत आधीच त्या अघोरीच्या गुरूंना भेटून इथे येण्यासाठी गळ घालून आले होते. गुरूंनी फुंकर मारताच राखेचं पंचक हवेत उडून गेलं. कवटीतलं रक्त जमिनीवर सांडलं. अभिमंत्रित केलेले गहू आठही दिशांना पसरले. स्मशानातला राखणदार कुत्रा आला आणि मत्स्य व मांस दोन्ही घेऊन निघून गेला. इकडे अघोरी रंगाने सावळ्या परंतु रेखीव देहाच्या रितूला पाहून वासनांनी आंधळा झाला होता. त्याला सर्वतोपरी तिला काबीज करायचं होतं. आपलं अनुष्ठान नष्ट झालं हे लक्षात यायला त्याला थोडा वेळच लागला.
रितू त्याच्यापासून दूर होत मल्हारकडे धावली. मामाने दिलेला रुद्राक्ष तिने त्या अदृश्य वेटोळ्याकडे धरला आणि क्षणार्धात वेटोळे नष्ट झाले. मल्हार रितूला बिलगला. अघोरी आता सैरभैर झाला होता. मामाने इकडे रीनाला फोन लावून अलमारी पेटवण्याची सूचना केली. रीना मंदारने काही सेकंदातच अलमारी पेटवली आणि ते खालच्या मजल्यावर आले. वाड्याचं बरंच बांधकाम लाकडी असल्याने आता ही आग सगळं नष्ट करणार हे स्पष्टच होतं. रीनाला कोणीतरी मागून खांद्यावर हात ठेवत थांबवलं. तिने घाबरून पाहिलं तर एक मध्यमवयीन लाघवी स्त्री हातात एक मोठ्या आकाराचा चमचमता मोती घेऊन उभी होती. ती पौर्णिमा काकू होती आणि हा रितूचा सुरक्षित गर्भ होता. वाडा थोड्याच वेळात खाक होईल तेव्हा हा गर्भ तिने रीनाच्या स्वाधीन केला. मंदार आणि रीना तो चकाकता मोती घेऊन वाड्याबाहेर पडले. त्यांच्या डोळ्यात देखत हा वाडा खाक होत होता. इकडे स्मशानात अघोरी आपाद मस्तक चिडला होता. त्याच्या गुरुनेच त्याचं अनुष्ठान नष्ट केलं होतं. तो एका तिरमिरीतच गुरूंजवळ गेला. त्यांना काही इजा करणार एवढ्यात अविनाश स्मशानकालीच्या मूर्तीसह तिथे पोचला. त्याच्या हातात मूर्ती पाहून आता अघोरीनं आपला मोर्चा अविनाशकडे वळवला. आपल्या जटांमध्ये लपवलेलं धारधार शस्त्र काढून त्याने अविनाशवर वार केला, पण त्याचा वार पूर्व मामाने आपल्या कट्यारीवर झेलला आणि तीच कट्यार अघोरीच्या काळजात खुपसली. रक्ताची चिळकांडी अविनाशच्या हातातल्या मूर्तीवर उडाली आणि स्मशानकाली आपोआपच शांत झाली. मग अघोरीच्या गुरूंच्या सूचनेप्रमाणे एके ठिकाणी तिची प्रतिष्ठापना करण्यात आली. आता अघोरी जमिनीवर पडून आपल्या प्राणांची भीक मागत होता, पण त्याच्या गुरूंनी दया दाखवली नाही. ते थरथरत्या आवाजात म्हणाले,
तू माझा नाही तर मा ताराचा विश्वासघात केलायस. मी एकदा तुझी आभासी प्रतिमा तयार करून तुला अभय दिलं, पण तू मला जीवे मारण्याचा संकल्प केलास. तुला काय वाटलं, मला हे कधीच कळणार नाही? अरे ती जगत ईश्वरी काली माता, तिच्या नजरेतून तुझी नियत कशी लपणार होती? तू नियम मोडलेस, तंत्रसिद्धीचा वासनेसाठी वापर केलास, आपल्याच पुत्रवत शिष्याच्या स्त्रीशी संग करण्याचा विचार केलास. त्याच क्षणी हे सगळं तुझ्यावरच उलटलं. तुझा अंत असाच होणार होता.
आज खऱ्या अर्थाने पंचवीस वर्षांआधीचं ते खुनाचं चक्र संपलं होतं. पूर्व मामा म्हणतो तसं वर्तुळ पूर्ण झालं होतं. अतृप्त असुरी अघोरी विचारांचं अघोरकल्प संपुष्टात आलं होतं. सगळे वाड्याकडे परतले तर लांबूनच जळणारा वाडा पाहून सगळेच हळहळले. रीनाने तो मोठा चमचमता मोती रितूला सुपूर्त केला. पूर्व मामाने काहीतरी मंत्र म्हणून रितूला आशीर्वाद दिला. आता रितूचा गर्भ होता त्याच जागी परत गेला. अविनाश, मंदार आणि मल्हार एकमेकांना आनंदाने मिठी मारत होते. रितू आपलं बाळ परत आलं म्हणून आनंदात होती. रावतांसाठीही ही केस खऱ्या अर्थाने संपली होती. पूर्व मामाच्या डोळ्यातून आसवं गळत होती. जळून खाक होत जाणारा वाडा पाहत त्यांना सगळं स्वच्छ आठवत होतं.
ती शरद पौर्णिमा, ते मुलांचं गोष्टीत हरवणं, सोमवारचं गायब होणं, ती अलमारी, ती वाड्यातल्या नवीन मुलांची भेट, तो झोपाळा, ते देवघर, आता काहीच उरलं नव्हतं. सगळ्यांनी एकमेकांचा निरोप घेतला. अविनाश, मंदार, रीना मुंबईला परत निघणार होते. रितू आणि मल्हार आता बाळंतपण होईपर्यंत राऊतांच्या घरी अर्थात रितूच्या सासरी राहणार होते. पूर्व मामा ही उरलेली साधना पूर्ण करायला मा कामाख्याच्या मंदिरात जाण्यासाठी रवाना झाला. रितूला आजच नववा सुरू झाला होता. मध्यंतरी झालेल्या इतक्या घडामोडीनंतर बाळाची प्रकृती तपासण्यासाठी सोनोग्राफी करण्यात आली. डॉक्टरांनी आता स्क्रीनवर त्यांना काहीतरी दाखवलं, पण तिथे एक नाही तर दोन जीव आपापसात झगडत होते. डॉक्टरांनी डोळे विस्फारून स्क्रीनकडे पाहिलं. रितूच्या गर्भात एक नव्हे तर दोन जीव आले होते. पाहता पाहता एकाने आ वासून दुसऱ्या जीवाचे मस्तक गेले आणि मग तो दुसरा जीव त्या जीवाने चक्क खाऊन टाकला. एका अघोरकल्पाचा शेवट होता होता पुढच्या नव्या अघोरकल्पाची ही नांदी तर नव्हती.